सदस्यांनी प्रवीण दटके असतील, हेमंत ओगले असतील, यांनी उद्योग विभागावर दोनशे त्र्याण्णव अंतर्गत चर्चा केली आणि नगरविकासमध्ये अतुल भाळकरजी असतील, भातखळकरजी असतील, योगेश सागरजी असतील, फारुख खान असतील, या सर्वांनी नगरविकासवर दोनशे त्र्याण्णववर चर्चा केली. सन्मान्य सदस्य हेमंत ओगलेंनी असं सांगितलं की दावोसमध्ये जे काही एमओयू झालेले आहेत ते लवकरात लवकर त्याची अंमलबजावणी व्हावी, लवकरात लवकर त्यांनी महाराष्ट्रामध्ये कंपन्या सुरू कराव्यात अशा पद्धतीची त्यांनी मागणी केली. आणि मला उद्योगमंत्री या नात्यानं सांगताना मनापासूनचा आनंद आहे की पूर्वी कॅबिनेट सब कमिटी नानासाहेब अठरा अठरा वर्ष अठरा अठरा महिने व्हायची नाही, परंतु राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी असताना आमची कॅबिनेट सब कमिटी आता नितीनजी तीन महिन्याने चार महिन्याने एकदा होते. आणि त्याच्यामध्ये ती कॅबिनेट सब कमिटी झाल्यामुळं त्याच्यातनं आउटपुट काय मिळतो, तर आम्ही इंडस्ट्रीजला काय बेनिफिट देणार आहोत, आम्ही किती इन्सेंटिव्ह देणार आहोत, आम्ही किती इलेक्ट्रिसिटीमध्ये त्यांना आम्ही माफी देणार आहोत, वॉटर टेरिफ किती देणार आहोत, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये चर्चा केल्या जातात. आणि मला आनंद वाटतो सांगायला की काल आम्ही तीन लाख बहात्तर हजार चारशे कोटी रुपयाच्या प्रकल्पांच्या इंडस्ट्रीजना कॅबिनेट सब कमिटीमध्ये मान्यता दिली. आता ही कॅबिनेट सब कमिटीमध्ये मान्यता दिल्यामुळे काय होतं, तर त्यांची प्रक्रिया सुरू होते. आणि आजपर्यंत आम्ही जो शंभर दिवसाचा कार्यक्रम माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली चालवला, मला सांगताना आनंद आहे की एकसष्ट टक्के एक एकसष्ट टक्के प्रकल्पांची कारवाई आम्ही सुरू केली, एकसष्ट टक्के प्रकल्पांना आम्ही जागा द्यायची कारवाई केली, एक एकसष्ट टक्के प्रकल्पांना आम्ही इन्सेंटिव्ह देण्याचं धोरण आणलं. आणि याच्यातनं काल आम्ही फक्त जे कॅबिनेट सब कमिटीला प्रपोजल मान्य केली त्याच्यातनं जवळजवळ दीड ते पावणे दोन लाख तरुण तरुणींना, बेरोजगार तरुण तरुणींना रोजगार मिळणार आहे. त्याच्यामुळे डावसला तीन वर्ष सलग जाण्याचं भाग्य मला मिळालं. आणि म्हणून पहिल्या वर्षी आम्ही एक लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू केले, दुसऱ्या वर्षी महाराष्ट्र आणि दावोस धरून सात लाख कोटीचे एमओयू केले, या वर्षी आम्ही पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे एमओयू केले. परंतु आमचा कटाक्ष आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के अंमलबजावणी ही महाराष्ट्रामध्ये झाली पाहिजे. आणि मला सांगताना दुसरा एक आनंद आहे की सलग तीन वर्ष महाराष्ट्र एफ डी एफ डी I मध्ये एक नंबरला आहे. पण हा सर्वे महाराष्ट्र शासनाने केलाय का? हा सर्वे महाराष्ट्र शासनाने केला नाही, हा आरबीआयचा सर्वे आहे. आणि म्हणून महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये देखील एक नंबरला आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये देखील बत्तीस हजार युवकांना आणि युवतींना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी आम्ही लोन प्रपोजल करून दिलेली आहेत. त्याच्यामुळे खादी ग्रामोद्योग असेल, विश्वकर्मा असेल, या सगळ्या योजनेतनं स्वतःच्या पायावर तरुणांना केली ना नानासाहेब, केली केली नानासाहेब. मी आपल्याला आठवण करून देतो की महाराष्ट्र हे देशातलं असं एक शासन आहे महायुतीचं की आपण ज्यावेळी सगळ्यांनी मिळून आम्हाला सांगितलं की वेदांत फॉक्सकॉन गेला, बीडीपी गेला, सांगतो ना, मी तीच माहिती आपल्याला देतो. ज्यावेळी हा आरोप झाला त्याच वेळी विधानसभेमध्ये, सांगतो ना साहेब, सांगतो, दोन मिनिटं, मी त्याचंच उत्तर देतोय.
निवेदन करणार आहे ना, निवेदन करणार आहे.
तर ती श्वेतपत्रिका ऑलरेडी विधानसभेमध्ये आम्ही काढली आणि श्वेतपत्रिका व्हाईट पेपर काढल्यानंतर विधानसभेमध्ये त्याच्यावर कोणीही बोलला नाही, याचा अर्थ आम्ही काढलेली श्वेतपत्रिका ही योग्य होती.
रिप्लायला कोण कोण आहे आता सर्व?
आता नानासाहेबांनी असं सांगितलं की जी तीन वर्षामध्ये इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये आली त्याच्यामध्ये कुठची इन्व्हेस्टमेंट आली, काय इन्व्हेस्टमेंट आली, हे सगळं निवेदन पुढच्या अधिवेशनामध्ये मी नक्की सभागृहामध्ये करेन, निवेदन देखील करेन आणि वेळ वेळ पडल्यास त्याची देखील आम्ही श्वेतपत्रिका काढू, त्याच्या देखील त्याच्या देखील आम्ही मागे जाणार नाही. कारण जे केलेलं आहे ते सांगायला कोणाची भीती आहे, जे केलेलं नाही ती लोक काही लोक ठामपणानं सांगतात नानासाहेब, हे देखील तुम्हाला माहिती आहे. पण आम्ही, आणि म्हणून मी मध्ये एकदा एका चॅनलला सांगितलं की आता थोडी जी प्रोसेस आहे ती जर आपण उलटी केली, तुम्ही एक दहा पंधरा लोकांची एक कमिटी तयार करा आणि माझ्याबरोबर चला की जेम्स अँड ज्वेलरी पार्क, जो जेम्स अँड ज्वेलरी पार्क सुरतला गेला म्हणून सांगत होते, त्या जेम्स अँड ज्वेलरी पार्कचं विश्वातलं सगळ्यात चांगलं काम आमच्या नवी मुंबईमध्ये चालू आहे, हे आपण येऊन बघा. तिथून आमच्या कोकणामध्ये या, कोका कोलाचे साडेतीन हजार कोटी इन्व्हेस्टमेंट झाल्यानंतर दोन महिन्यानंतर कोका कोलाचं प्रॉडक्ट कसं सुरू होणार आहे ते आपल्याला बघायला मिळेल. आपण विदर्भातले जात, आपण गडचिरोलीमध्ये जाऊ, गडचिरोलीमध्ये स्टील हब जो बनतोय त्या पद्धतीनं रोजगार त्या ठिकाणी होतोय. हे सगळं अगदी उद्योगमंत्री म्हणून नक्की नानासाहेब तुम्ही पुढाकार घ्यावा, मी तुम्हाला स्वतःहून या सगळ्या गोष्टी दाखवू शकतो. परंतु टीकेला टीकी कराय टीका करायची, बदनामी करायची हे धोरण तुम्ही तरी घेऊ नका, अशी माझी एक सहकारी म्हणून आपल्याला विनंती आहे. नागपूर परिसर
आणि मुंबईतले संपादकीय पत्रकार घेऊन आपण जॉईंटली जाऊ गडचिरोलीमध्ये आणि गडचिरोलीचा तो तुम्ही जो बाऊ करताय त्याच्याबद्दलच एकदा या राज्याच्या आणि देशाच्या जनतेला कळू द्या.
अध्यक्ष महोदय, मी ठामपणानं सांगतो, नानासाहेब तुम्ही तुम्ही नाही, मला नानासाहेब घेऊन जाताना मला त्यांचंच संरक्षण आहे. नानासाहेबांनी जी विनंती केली, तारीख ठरवा, तारीख ठरवा, तुम्ही पत्रकार ठरवा, तुम्हाला मानणारे ठरवा आणि आपण जाऊ. मी तुम्हाला सुरजागडचं काम दाखवतो, मी तुम्हाला लॉईड्सचं काम दाखवतो, मी तिथे सुनील जोशींनी सुरू केलेलं काम दाखवतो. मला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये जी पारदर्शकता आहे आणि जी वस्तुस्थिती आहे ती नानासाहेब मान्य केली पाहिजे. नागपूरच्या बाबतीमध्ये देखील प्रवीण दटके साहेबांनी सांगितले की त्या ठिकाणी प्रकल्प फार मोठ्या पद्धतीने विदर्भामध्ये आणले पाहिजे. आता आपण गडचिरोलीवर चर्चा केली, पीएम टेक्स्टाईल पार्क अमरावतीमध्ये होतोय, नागपूरमध्ये देखील अनेक उद्योग त्या ठिकाणी आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय आणि काल त्याला देखील आम्ही कॅबिनेट सब कमिटीमध्ये मंजुरी दिलेली आहे. नगर विकासच्या बाबतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा या ठिकाणी मांडला गेला तो म्हणजे मुंबईचे रस्ते.
आणि मी उत्तर देत असताना अध्यक्ष महोदय असं आश्वस्त केलं होतं की मुंबईचे सगळे जे आमदार आहेत त्यांना बरोबर घेऊन अध्यक्षांच्या दालनामध्ये बैठक होईल आणि त्याला स्वतः माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपस्थित राहतील. त्याच्यामध्ये जो काल निर्णय झालाय की त्या ठिकाणी देखील त्याचं पूर्ण कोऑर्डिनेशन करायला, मॉनिटरिंग करायला I A S officer नेमला जाईल, त्याची क्वालिटी चेक केली जाईल आणि जर कोण जर कोण क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज करत असेल तर त्याच्यावर एफ आय आर दाखल करण्यासंदर्भातले निर्णय देखील माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले आहेत. परंतु बैठकीच्या अगोदरच एक वातावरण तयार करायचं, बैठकीच्या अगोदरच त्याच्यामध्ये काहीतरी चर्चा करायची आणि या संपूर्ण कॉन्क्रिटीकरणच्या या संपूर्ण कामामध्ये फक्त पॉईंट फोर पर्सेंट ह्या भेगा गेलेल्या होत्या, त्याचा देखील दुप्पट दंड हा कॉन्ट्रॅक्टरला नगर विकास विभागानं आणि महानगरपालिकेनं लावलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नगर विकासच्या चर्चेमध्ये मुंबई महानगरपालिकेची चर्चा हीच फार मोठ्या पद्धतीने झाली. मेट्रोच्या बाबतीमधली चर्चा देखील अतुलजींनी केली. आता मेट्रो फक्त मुंबईपुरती मर्यादित राहिली नाही, तर मेट्रो आता ठाण्यापर्यंत देखील गेलेली आहे आणि त्या मेट्रोच्या कारशेडवर मी बोलत नाही, परंतु मेट्रो देखील वेळेत पूर्ण होईल अशा पद्धतीची कारवाई नगर विकास खातं, महानगरपालिका, M M R D A, M S R D C ज्या ज्या ठिकाणून ह्या मेट्रो जात आहे तिथनं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम होईल. आणि म्हणून पुन्हा एकदा ज्यांनी उद्योग विभाग विभागावर चांगल्या सूचना केल्या, ज्यांनी नगर विकासावर चांगल्या सूचना केल्या, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो.
मंत्री कोण बोलणार? रिप्लाय रिप्लाय
माननीय मंत्री महोदय, परुळकर डायरेक्ट पैसे मागितले त्याचे आरोप मी विधिमंडळात केले होते, त्यांची चौकशी करणार का?
नागपूर कराराचा विषय होता. माननीय नाही, मला फक्त एकच विनंती आहे की आप, आपले ज्यांनी महाराष्ट्र एकत्रीकरण केला असे आपले चव्हाण साहेब होते, त्यांनी अनेक कार्यालय नागपुरात आणू असं म्हटलं होतं. त्यातलं एकच कार्यालय नागपुरात आलं, बाकी उरलेले तेरा कार्यालय अजूनपर्यंत पासष्ट वर्षात नागपुरात आले नाही. माझी या मायबाप सरकारला, या महायुती सरकारला विनंती आहे, ते कार्यालय आपण नागपुरात आणणार आहोत का?
याचं उत्तर माझ्या अगोदर सुधीर भाऊनीच दिलेलं आहे.
दिलेलं आहे.
या संपूर्ण प्रश्नाचा तपासून बघितलं जाईल आणि कार्यवाही केली जाईल.
होय.
अध्यक्ष महोदय.